खुशखबर, खुशखबर, खुशखबर! ज्या गोष्टीच्या तानातणावात होता अख्खा महाराष्ट्र, त्या गोष्टीची खुशखबर. अरे, सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून जी सिस्टम सुरू झाली, मंत्रालयात आलो आणि संजय भाऊंच्या मदतीने सगळे अधिकारी असतील किंवा सगळे जे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्या सगळ्यांच्या आदेशाने जुन्यासारखाच पॅटर्न आणलाय, नवीन पॅटर्न महावितरणने. पण विद्यार्थी मित्रांनो, संघर्ष करावा लागतो. मनातून संघर्ष केला की आहे ती परिस्थिती बदलत असते. रडत बसायचं नसतं, लढायचं असतं. ही गोष्ट शेवटपर्यंत लक्षात ठेवा. याच्यावरून तुम्हाला सुद्धा आता अभ्यासामध्ये रडायचं नाही तर लढायचं आहे हे लक्षात येईल. धन्यवाद.